समाजाच्या दृष्टीने विकासात्मक कामे करायची म्हटले तर काही कटू निर्णय घ्यावे लागतात, मात्र विरोधक त्याला दादागिरीची भाषा म्हणतात. केडगावमधील प्रलंबित विकास कामे मार्गी लावली जाणार आहे. राहिलेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी पुन्हा नव्या जोमाने कार्य सुरू असल्याचे उद्योजक सचिन कोतकर यांनी सांगितले. केडगाव येथील शास्त्रीनगर पावन हनुमान मंदिर येथे नगरसेविका गौरी ननावरे यांच्या पाठपुराव्याने खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निधीतून मंजूर झालेल्या सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन उद्योजक कोतकर यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी इंजिनियर प्रसाद आंधळे, नगरसेविका गौरी ननावरे, माजी नगरसेवक मनोज कोतकर, राहुल कांबळे, सूरज शेळके, जालिंदर कोतकर, भूषण गुंड, शिवाजी पळसकर, सचिन प्रभुणे, सुनील बोरुडे, अजित कोतकर, नंदू वाव्हळ आदी उपस्थित होते. प्रभाग 17 मध्ये मोठ्या प्रमाणात 7 ते 8 कोटी रुपयांची विकास कामे झाली. कामाचे श्रेय कुणीही घेतले तरी चालेल, मात्र विकास कामात अडथळे कोणी आणू नयेत. सर्वसामान्य नागरिकांच्या हाल अपेष्टा कमी करणे हाच एक प्रामाणिक हेतू असल्याचे यावेळी पुढे बोलताना कोतकर यांनी स्पष्ट केले. ते हिंदू धर्मासाठी मंदिर बांधणे, हातभार लावणे हे सर्वांचे कर्तव्य असल्याचे सांगून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सर्वांनी हातभार लावण्याचे आवाहन करून त्यांनी मंदिरासाठी 21,000 रुपयांची मदत जाहीर केली. प्रारंभी हनुमान मंदिरात उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. फटाक्यांच्या आतषबाजीत विधिवत पूजनाने सभामंडपाच्या कामाला प्रारंभ करण्यात आला.
तेच आता काल परवा कालच मनोजला गळ्यात म्हणलं पडून की आता आपण काम चालू, कालचं काम चालू झालं ना, मी म्हणलं कशी गंमत असते, करायचं असेल तर आडवं जर घुसलं तर लोकांना वाटतं हे दादागिरी करतात, दादागिरी करून गुंडगिरी करतात. आपण जर तो ठेकेदार धरून नसता आणला तर आज ते पाल रोडचं कामच नसतं चालू झालं, आज बळबळ काम चालू झालं. आता विरोधकांना वाटलं की बाबा काम चालू झालं, त्यांच्या हातातलं कोलीत गेलं, तशातला कुठला भाग नाही. त्यांना सांगितलं बाबा त्याचं श्रेय तुम्हीच घ्या, पण लोकांचे जे काही हाल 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 होतात हे कमी करा. तर एवढं सांगायचा मुद्दा असा की विरोधकांचं नाव घ्यायची गरज नाही की आपण या भागामध्ये विकास कामांचा, तुमच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की खासदार साहेब असतील किंवा संग्रामभाई असतील, या लोकांनी आपल्याला जो काही निधी दिला म्हणजे यांनी यांच्याच याच्यामागं काहीतरी प्रत्येकाचा स्वार्थ असतो. आपण जरी काम करत असेल तर प्रत्येकाचा हा स्वार्थ म्हणजे काय की आता जे काही मानव लोकसभेच्या निवडणूक असतील किंवा विधानसभेची निवडणूक असतील, याच्यासाठी आपल्या ह्या भागातून मत आपल्याला कामं करून देतात, म्हणजे ह्या भागातून आपल्याला मतदानापोटी त्यांना त्यांचं माप जर क्लिअर केलं तर ते अजून आपल्याला सांगता येईल की बाबा अजून आता हे आत्ताशी एक सभामंडप घेतला, मग रोडचे कामं असतील, हे सगळ्या गोष्टी आपण त्यांना फॉलोअप घेऊ शकतो, त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. तर सांगायचं काय कारण की बाबा हे सुद्धा नुसतं कामं चाललं तर आपल्याला सुद्धा त्यांच्या काहीतरी त्यांना मतपेटी पोटी त्यांना काहीतरी आपण देणं लागतो. सांगत एवढंच सांगतो. व आता पळसकर साहेब, तुम्ही आणि कॉन्ट्रॅक्टर बसून तुम्हाला कुठल्या पद्धतीने सभामंडप पाहिजे त्या हिशोबाने सभामंडप करून घ्या. कारण की व माझ्याकडनं तुमच्या मंदिराला 21,000 रुपये माझे वैयक्तिक म्हणून तुम्हाला आज जाहीर करतो.
बाकीच्यांनी आपल्या आपल्या ऐपतीने आपापल्या परीने मदत करा व हिंदू धर्माचं काम आहे, हिंदू धर्मासाठी प्रत्येकाने याचा हातभार लागलाच पाहिजे आणि हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मंदिर बांधणं म्हणजे फक्त हे काही सामाजिक काम नाही आहे, हे प्रत्येकाने आपला हातभार लावून हे आपण उपक्रम चालवलाच पाहिजे. जर जसं नरेंद्र मोदींनी सांगितलं आता की राम, तुम्ही सांगितलं आता की बा रामाचं मंदिर असेल, त्यांनी रामाचं मंदिर बांधलं, आपण जे आहेत आपले हे मंदिर जरी आपण सांभाळले तरी भरपूर आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी याच्यामध्ये हातभार लावा. आता आम्ही बऱ्यापैकी सभा मंडप घ्यायचं कारण असं की बा त्या त्या ठिकाणी आपले सब लोक, आता मी गणपती असेल किंवा कुठला सप्ताह असेल त्याच्यामध्ये मी हिरिरीने भाग घेतो, कारण त्याच्या मागचं कारण काय, आपलं हे सब आपला हा लोक एकत्र आले पाहिजेत. एकत्र आले तर आपल्या लोकांना आपल्या लोकांची किंमत राहते आणि माणुसकी राहते. एवढं सांगायचं की सगळ्यांनी एकत्र राहा व समाजसेवेसाठी सगळ्यांनी पुढाकार घेऊन मंदिरासाठी जे काय ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही संदीप उद्योग समूह व संदीप दादा व भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मदत करीन. एवढंच बोलतो, मी थांबतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.